मिरजेत शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर पोलीस संचलन गणेश तलाव ते सराबकट्टा लक्ष्मी मार्केट जवाहर चौक दर्गा ते मिरज शहर पोलीस ठाणेपर्यंत रूट मार्च एकोणीस फेब्रुवारी शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर पोलीस दलाकडून मिरजे संचलन करण्यात आले आहे सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप खुबे अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर पोलीस उपअधीक्षक प्रणिल गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या नेतृत्वाखाली गणेश तलाव येथून हा रूट मार्च काढण्यात आला पुढे सराबकट्टा महाराणा प्रताप चौक लक्ष्मी मार्केट जवाहर चौक मीरासाहेब दर्गा ते पोलीस ठाण्यापर्यंत सदरचा रूट मार्च काढण्यात आला यात मिरज शहर पोलीस ठाण्यातील सर्व अधिकारी कर्मचारी अंमलदार यांनी भाग घेतला तसेच पोलीस मुख्यालयातील आर सी पी जवानांनी दंगल नियंत्रण प्रात्यक्षिक पोलीस ठाण्यासमोर सादर केले शिवजयंती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आज मिरज शहर फाउंडेशनच्या हाती गणेश तलाव या ठिकाणापासून रूट मार्च सुरू केला सदरचा रूट मार्च माननी एस पी सो सा, संदीप साहेब मानेचे ॲडिशनल एस पी मॅडम खोकर मॅडम तसेच डी एस पी सर सर यांचे मार्गदर्शनाखाली गणेश तलाव ते महाराणा प्रताप चौक लक्ष्मी चौक जवाहर चौक दर्गा ते फोंडेशन या मार्गावर घेण्यात आला सदर रूट मार्चमध्ये सर्व अंमलदार मुख्यालयाचे आर सी पी यांनी भाग घेतला धन्यवाद बेरो रिपोर्ट एस बी एन मराठी मिरज